Good morning friend, आज मी आलो आहे सफाळ्याला फिरायला. एक फंक्शनमध्ये चाललेलो आहे. तर चला आज तुम्हाला सफाळा दाखवतो, आज सफाळ्याचा बाजार दाखवतो तुम्हाला मी. बरोबर माझी आई पण आहे, मित्र पण आहे. त्याचा पण यूट्यूबला चॅनल आहे राजेश सिंग करून, सबस्क्राईब करा त्याच्या पण चॅनलला. आणि माझं चॅनलचं नाव तर तुम्हाला माहितीच आहे. हे बघा वरती बघा, दोन जण बसलेले आहेत. हे बघा आता हा आपण एंटर केलेल्या बाजारामध्ये. आता हा सफाळ्याचा बाजार आहे, हा ईस्टमध्ये भरतो. आपण ईस्टमध्ये आलेले आहोत. हे बघा सर्व फळं. हे बघा मार्केटमध्ये आलेलो आहे.
फुलं कशी जुडी?
फूल घेतो आता आम्ही, फंक्शनला चाललो आहे, तिकडे फूल घ्यायला लावलेले आहे. आई कसलं फूल आहे?
हे फुलाचं नाव काय हो?
आणि शेवंती.
ही शेवंती.
दाखव जरा एक जोडी ती हातामध्ये माझ्या. हे बघा हे फूल किती छान वाटतं ना बघायला.
कुठच्या तुम्ही?
मी जाते रे.
हे घे.
हा.
हे उसरणीला करते सांगितलं.
उसरणीची माझी दिराणी आहे, मधुकर मास्तरची मुलगी.
हे बघा हे बघा, गुलाब.
हे करते सांगितलं. करते सांगितले.
ही वेणी.
नाही नाही, 50 रुपये चार देते.
हे बघा तुम्हाला सर्व प्रकारची फळं पण इकडे भेटून जातील. हे रोजचं market आहे, रोज इकडे फळं भेटतात. हे बघा केळी, द्राक्ष. कशी केळी?
40 रुपये.
दिले पैसे? आणि बघा चाय प्यायचं असेल तर ओम टी सेंटर करून आहे ना, तिकडे नक्की या, छान चाय भेटतो. हे बघा अजून इकडे सुद्धा तुम्हाला फळं दिसतील. हे बघा किती छान वाटतं ना फळं. आता काय घ्यायला जायचं आपल्याला? मिठाई तिकडे आहे ना, त्या साईडला दुकान आहे ना, ते काय आहे बघ, महालक्ष्मी स्वीट्स आहे तो.
चल इकडे नाही चांगले.
बघू ना याच्याकडे.
कसे कडे?
पेढे कैसे?
पेढा कैसा?
कौन सा पेड़ा?
ये वाला, ये वाला कौन सा कैसा है रेट पूरा?
ये 110 रुपये पाव किलो, ये 100 रुपये पाव किलो, 120, 130 पाव किलो, 100 रुपये पाव किलो,
हे बघा, लाडू पण किती छान आहेत बघा.
120.
नक्की या, मिठाई घ्यायची असेल तर इकडे.
सोन पापड़ी है ना?
हे घेऊ का?
हे बघ, आहेत बघ इकडे. हे बघा, इकडे पण मिठाई आहे. हा आहे बघ, याच्यात आहे बघ, इकडे व्हरायटी आहे भरपूर. हे बघा.
व्हाइट वाला 100 रुपये पाव किलो, 400 रुपये किलो. मलाई पेड़ा.
ये थोडं खाऊन दाखव इकडे, ठाकूर तुमची काढते.
हो,
नाही, आपण एवढा रस्ता क्रॉस करून तिकडे गेलो. आज थोडा बाजार कमी भरलेला आहे, पण तरी सुद्धा आहे बघा. तरी तुम्हाला मी दाखवतो. इकडे तुम्हाला सर्व हिरव्या भाज्या भेटून जातील. हे बघा, इकडे वाट्यावर पण फळं भेटतात हं. हे बघा, हिरव्या भाज्या सर्व आणि सर्व गावठी वाडीतल्या भाजी आहेत या सर्व. हे बघा, शेंगा, कांद्याची पात, गाजर. हे बघा, इकडे वाट्यावरच लावतो सर्व भाजी. मोस्टली सर्व भाज्या तुम्हाला इकडे वाट्यावर भेटतील.
मला काय मिळत त्यावर काय नाही.
हे बघ, बॅग विचार ठाकूर कशी, कैसे सरजी?
इसका 950, इसका 1200। इसमें लोगे तो कम करके लगा दूंगा। माइक्रो लेदर का बैग अपना, वाटर प्रूफ।
हे बघा, सध्या फाटकचं काम चालू आहे इकडे, त्यामुळे थोडीशी गर्दी आहे इकडे. हा रस्ता बंद आहे म्हणजे तो. हे बघ, फाटकाचं काम चालू आहे सध्या. ट्रॅक टाकतायत नवीन. हे बघा, पहिले दोनच ट्रॅक होता, आता ट्रॅक वाढवायला लावलेले, त्यामुळे इकडे नवीन ट्रॅक टाकलेले आहेत. ह्या बघा, या साईडला भरपूर वर्ष दोन ट्रॅकनेच इकडे ट्रेन चाललेल्या होत्या. आता इकडे डहाणूपर्यंत लोकल चालू झाल्यामुळे इकडे ट्रॅक पण वाढवलेले आहेत. हे बघा, हे बघा कशी गाडी चालते, हे बघा.
आहे गाडी येते फास्ट, थांब रे पप्पू, थांब थांब थांब. तो बोलला तर थांब थोडं.
जा निघून जाऊया.
आई निघून जाते पण पटकन, अजून टाइम आहे.
नाही नाही नको. आली, थांबेन मग, चल चल चल.
अरे मग तर धावू नको.
हे आली गाडी.
पाया बेगडा काय ते पाय बी फसला तर मग धावा.
<laughs>
नाही, पाय घसला, मी चप्पल बिप्पल टाकून दे ना पप्पा.
हा.
हो, या साईडने तुम्ही जाणार ना तर तुम्हाला इकडे बस डेपो पण भेटेल. आई पकड ना जरा, याच्याने नीट हे नाही होत आहेत मला. हा हे बघा, हे सर्व गाड्या आता फाटक बंद आहे म्हणून इकडे लावलेले ना, ते एरवी इकडे गाड्या लागलेल्या नसतात. हा येण्या जाण्याचा रस्ता आहे. हा इकडून तुम्हाला डमडम पण भेटून जाईल, मॅजिक वगैरे. आई रिक्षा तिकडून भेटेल ना आपल्याला?
हा, तिकडनं तनु खायला फक्त कुरकुरा दोन पापड
ते बघ, ते आहे बघ दुकान, तिकडून घे. हे बघ इकडे पण फळांचे दुकान आहे. गरम गरम वडे बनतायत.
ऑर्डर द्यायला लागेल ना तुम्हाला. चकली बिकली.
वडा खायचा होता ना तुला?
नाही, नको नको.
नाही खाते?
नाही.